भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे पाटील यांनी गोसावी समाजाबद्दल मुलाखतीतून अपशब्द वापरल्याचा आरोप करीत त्यांनी समाजाची जाहीर माफी मागावी, माफी न मागितल्यास थेट त्यांच्या मतदारसंघात जाऊन आंदोलन करण्याचा इशारा जिल्हा दशनाम गोसावी समाज संस्थेने दिला आहे. काल मंगळवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी रोजी दशनाम गोसावी समाज संस्थेचे खानदेश अध्यक्ष साहेबराव गोसावी व जिल्हाध्यक्ष अमोल भारती यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात घोषणाबाजी करून खासदार रावसाहेब दानवे पाटील यांचा निषेध केला. संस्थेच्या वतीने अपर जिल्हाधिकारी जितेंद्र जगदाळे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष दानवे यांनी एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखतीत राजकीय चिमटा काढण्याच्या हेतूने गोसावी समाजाबद्दल अपशब्द वापरलेला आहे. त्यामुळे गोसावी समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याने संतापाची लाट उसळलेली आहे. खासदार दानवे यांनी समाजाकडून माफी न मागितल्यास पुढील काळात त्यांच्या मतदारसंघात जाऊन आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी दशनाम गोसावी समाजाचे खानदेश अध्यक्ष साहेबराव गोसावी, जिल्हाध्यक्ष अमोल भारती, नंदोगीर गोसावी, कार्याध्यक्ष अशोकपुरी गोसावी, राजेंद्र गोसावी, दीपक गोसावी, भाऊसाहेब गोसावी, वैभव गोसावी, राजेंद्र गोसावी, हिम्मत गोसावी, विनोद गोसावी, गणेश गोसावी, संतोष गोसावी, पंकज गोसावी यांच्यासह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कार्यकर्ते पूर्ण नंदुरबार जिल्ह्यातनं प्रत्येक गाव पाड्यात आम्ही इथं हजर झालो आहोत. विषय काल परवाची गोष्ट, काल परवापासून आज लोकसभेच्या निवडणुकीचे वारे सर्वीकडे वाहत आहेत आणि या लोकसभा निवडणुकी वा वाऱ्यामध्ये भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी काल परवा त्यांच्या राजकीय प्रतिस्पर्ध्याला एक टोमणा मारण्यासाठी त्यांनी दशनाम गोसावी समाजाच्या नावाचा उल्लेख करून त्यांनी बोकडाचे हात गोसाव्याच्या हाती असा एक टोमणा, एका बो बोकडाचे कान गोसाव्याच्या हाती असा राजकीय टोमणा मारण्याच्या हेतूने शब्द वापरला. मात्र तो शब्द आमच्या समाजात जिव्हारी लागला. त्यांना जर उपमा द्यायची होती, त्यांना म्हणीचा वापर करायचा होता, त्यांचा समाज होता, इतर अनेक समाज होते, त्यांचे जे प्रतिस्पर्धी त्यांच्या समाजाचा उल्लेख केला असता, मात्र त्यांनी त्यांचा उल्लेख न करता, इतर कोणाचा उल्लेख न करता फक्त गोसाव्यांच्याच बळी दिला. हे एका राजकीय नेत्याला अशोभनीय असे कृत्य आहे. आणि हा अपशब्द वापरताना आमच्या ज्या समाजाच्या भावना दुखावतील याची जराही विचार नाही केला आणि म्हणून त्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी आज आम्ही सर्व गाव पाड्यातनं, खेड्यातनं, संपूर्ण जिल्ह्यातनं आम्ही सर्व गोसावी बांधव, गावातले प्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व इथं जमलेलो आहोत आणि आम्ही सर्वांच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये सरकार त्यांचे आहे, सत्तेत ते आहेत, तरी देखील जिल्हाधिकाऱ्यांमार्फत त्यांच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत आमचं निवेदन पोहोचावं, आमच्या भावना पोहोचाव्यात, ही कळकळीची या जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे आणि आम्ही यांना निवेदन दि दिलेलं आहे. माफी मागत नाही तोपर्यंत आमची भूमिका ठाम असेल. भविष्यामध्ये जर संघर्षाची वेळ आली त्यांच्या मतदारसंघात जाऊन तरी आम्ही तयार असू. फक्त नंदुरबार जिल्हाच नाही तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातला गोसावी समाजाचा प्रतिनिधी जो कोणी कोणत्याही पक्षाचा असेल, इथं राजकारण नाही, हा समाजाचा प्रश्न आहे. आम्ही सर्व एकत्र असू आणि त्यांना विरोध आमचा असेल.